भारताचा भविष्यातील आर्थिक विकास आता स्टार्टअपशी संबंधित अर्थव्यवस्थेवर आधारित असेल आणि बळकट उद्योग भागीदारीद्वारे पुढे नेला जाईल, असं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितलं. चंदीगड विद्यापीठात आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. सरकारनं नवोन्मेष आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्याकरता अनुकूल वातावरण निर्माण केलं आहे, असं सांगत स्टार्टअप्सना सुरुवातीच्या टप्प्यापासूनच उद्योगाकडून पाठिंबा आणि गुंतवणूक मिळाली तरच त्यांचं दीर्घायुष्य आणि यश शक्य आहे, असं ते म्हणाले. स्टार्टअप्स केवळ कल्पना आणि संशोधनावर जास्त काळ टिकू शकत नाही, त्यासाठी उद्योगांकडून आर्थिक पाठबळ, बाजारपेठेतील प्रवेश आणि व्यापकता आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. जिथं सरकार आणि उद्योग यांच्यातील भागीदारीचे ठोस परिणाम दिसून आलेत, त्या जैवतंत्रज्ञान, शेती आणि अंतराळ यासारख्या क्षेत्रांची उदाहरणं त्यांनी दिली. आता भारतातील स्टार्टअप व्यवस्था केवळ मोठी शहरं किंवा तंत्रज्ञान केंद्रांपुरती मर्यादित नाही, तर लहान शहरं आणि विविध क्षेत्र देखील त्यात मोठी भूमिका बजावत आहेत. यावरून असं दिसून येत आहे की नवा भारत नवोन्मेष स्वीकारून विकासाकडे वेगानं वाटचाल करतो आहे.